MDN फ्युचर स्कूल कोलाड आणि कोलाड पोलीस ठाण्याच्या संयुक्त विद्यमाने महिला सुरक्षितेबद्दल रॅली, पथनाट्यातून विद्यार्थ्यांनी दिले सुरक्षेचे धडे. रोहा तालुका परिसरातील शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असलेल्या MDN फ्युचर स्कूल कोलाड व कोलाड पोलीस ठाणे यांच्या वतीने लहान मुले, मुली, विद्यार्थी यांच्या सुरक्षितेबाबत जनतेमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी कोलाड बाजारपेठेत रॅलीचे आयोजन करत पथनाट्यातून संदेश देण्यात आला. देशात तसेच राज्यात दिवसेंदिवस लहान मुली, महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचे प्रमाण वाढत आहे. कोणतीही मुलगी व महिला सुरक्षित नाही. कोणीही येतो, त्रास देऊन जातो. मुलगी ही मुलांच्या खांद्याला खांदा लावून शिकते, वावरते, परंतु ती सुरक्षित नाही. यामुळे प्रत्येक मुलीला सर्व अन्यायाचा सामना करण्यासाठी शिवकालीन युद्धकला, कराटे, बॉक्सिंग यासारखे शिक्षण दिले पाहिजे. यामुळे मुली व महिलांची सुरक्षा कशा प्रकारे होईल हे पथनाट्यातून MDN स्कूलच्या विद्यार्थिनींनी सादर करून जनजागृती केली. यावेळी कोलाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते, गोपनीय अंमलदार नरेश पाटील, पोलीस हवालदार मंगेश पाटील, शीद सुखदवे, मुंडे पादीर, अमित पाटील, महिला पोलीस नागोटकर तसेच कोलाड परिसरातील पोलीस पाटील मंजिरी कदम, समिधा दबके, स्नेहा जाधव, संजना खैर, कृतिका जाधव, संदीप बाई, स्वामी महाराज तसेच असंख्य नागरिक, एज्युकेटिव्ह डायरेक्टर देवेंद्र चांदगावकर, मुख्याध्यापिका योगिनी देशमुख, मार्शल आर्ट शिक्षक अमर यादव, शिक्षक तितिक्षा जोशी, पूजा मॅडम, सायली भिंगे, अफरीन अमरसिंग, राम जगदाळे, रुपाली दगडे व असंख्य विद्यार्थी उपस्थित होते. मुलं, मुली, महिला यांच्या सुरक्षितेबाबत जनतेमध्ये जागरूकता करण्याच्या उद्देशाने मुंबई गोवा हायवे प्राथमिक आरोग्य केंद्र ते कोलाड रोहा रस्त्यावरील मराठा पॅलेस हॉटेलपर्यंत रॅलीचे आयोजन करण्यात आले.
ऐका, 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 ऐका. मुलगी सुरक्षित नाही, मुलगी सुरक्षित नाही. कोणी येतं आणि तिला त्रास देऊन जातं. काय समजता काय तुम्ही स्वतःला? समाजात मुलगी स्वातंत्र्याने, सुरक्षितपणे का वावरू शकत नाही? तर गोष्ट मुलींना किडनॅप करण्यापर्यंत आली आहे. काय मिळतंय काय तुम्हाला हे करून? कोणी येतंय, काही करतंय. जर आपल्याला आपल्या घरातली स्त्री सुरक्षित करायची असेल तर तिला मार्शल आर्ट, शिवकालीन युद्धकला, कराटे, सेल्फ डिफेन्स हे शिकवण्याची अतिशय गरज आहे.
या जगात मुलगी ही मुलाच्या खांद्याला खांदा लावून काम करतीये, वावरतीये, शिकतीये, खेळतीये. आपल्या देशाची प्रथम नागरिक सुद्धा एक स्त्रीच आहे. जर मुलीला हे सगळं शिकवलं तर ती स्वतःचं रक्षण स्वतः करू शकते आणि अशा नराधमांना तिथल्या तिथं धडा शिकवू शकते.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.